C Marathi, चर्चाही होणारच.
ते प्रचंड मताने निवडून येणार आणि या मतदारसंघाचं सर्वांगीण विकास करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करते. आज बघायला गेलं तर तुलना आपण जर उमेदवाराचं केलं, जे उमेदवार महायुतीने दिलेलं आहे, काय इथे गावामध्ये कोण सक्षम नव्हतं काय? म्हणजे कोण सक्षम नव्हता काय? तिने सावर्डेकरचा बाहेरचा माणूस म्हणजे सांगलीचा डॉक्टर, त्याचं हॉस्पिटल सांगलीमध्ये, आता अमोल कांबळे सांगितलं की कुणाच्या मातेला येत नाही, कुणाला भेटायला येत नाही, इलेक्शन आलं तर पैशा जीवावर ते इथं उभं येतात. आता त्याचा हॉस्पिटल काढला गेलं तर महात्मा फुलेच्या योजनेतून बऱ्याच लोकांना त्यांनी लुटले, असं परिस्थिती आहे. असा उमेदवार का काढला? का त्याच्याकडे पैसे आहेत. पैसे मनी, पैसे शिवाय चालत नाही, आपल्याला सर्वांनाच माहित आहे. त्यामुळे ते उमेदवार सावर्डेकरांना दिलं. अर्थात कोणा कोणच नाही, म्हणजे कोण कोणाच्या लायकीच नाही इथं उभारण्यासारखं, असं ती परिस्थिती हिनी दाखवून दिलेलं आहे. पण महाविकास आघाडी काँग्रेस पक्षानं स्थानिक भूमिपुत्राला संधी दिलेली आहे. जो सरळ आहे, चांगलं काम करणार, सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्याचं काम करणार आणि त्याची शिफारस करत असताना नुसतं मातंग समाज नाही तर बौद्ध समाज, मुस्लिम समाज, जैन समाज, मराठा समाज हे सर्व लोक एकत्र आले आणि आळतेकर सरांनाच उमेदवार दिला पाहिजे ही तुमची भूमिका होती. त्यामुळे ती भूमिका आपण घेतल्या आणि त्यांना उमेदवार दिलेला आहे. बरंच काम करायचं आहे, बरेच प्रश्न आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण सोडवायचा आहे. आज ते गाव हुशार आहे, संजान आहे आणि या गावामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्हा गोविंदान राहतात आणि भविष्यामध्ये आळतेकर सर, शिरीष शिरीष आमचा चळवळीतला कार्यकर्ता, चांगलं काम करतोय आणि त्याला सांगितलं की तुला राहायचं आहे, आम्ही आता महाविकास आघाडी केलेला आहे, आता तुम्ही शेतकरी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उभा राहा. शिरीषनं शेतकरी संघटना शिट्टी घेतली आणि उभा राहिले. आम्हाला विश्वास आहे हे दोन्ही दोन्ही उमेदवार आणि सावर्ड्याचा उमेदवार परेड वहिनी हे पण ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत. हे तिन्ही उमेदवार प्रचंड मतांना निवडून येतील, मला विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आज आता पाच सात दिवस लागेल तुमच्याकड. ही लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. तुम्हाला माहित आहे का, आता तुमच्या घरामध्ये आता पैसे येणार, मताला पैसे येणार, विकत घेण्याचं काम करणार. पण तुमचं ते दोन हजार, आठ, एक हजार, पाच हजार हे पाच वर्ष टिकणार आहे का हे आपण जरा विचार केला पाहिजे. पाच वर्ष आपल्याला, पाच वर्ष फार मोठे काळकाळ असतात. आपण दोन हजार घेतो आणि विकले जातो, पण पाच वर्ष आपल्याला पश्चाताप करायला वेळ येते. विधानसभेच्या काळाकाळामध्ये या आयतेगावमध्ये बरेच काम केलं, प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं काम केलं. आयतेगाव नेहमीच काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलेलं गाव आहे. पण काय घोळ झाला मला काय कळालं नाही. लाडकी बहिणांनी जरा घोळ केली, पंधराशे रुपये खात्यावर आल्यावर जरा अडचण झाली. आमची इच्छा आहे लाडकी बहिणांना एकवीसशे रुपये मिळायला पाहिजे, दोन हजार मिळायला पाहिजे. पण लाडकी बहिणांना बी कळायला पाहिजे हे पैसे तुमचंच आहे, हिने काय मेहरबानी करत नाही. जे जीएसटी अठरा टक्के जीएसटी गोर गरिबांना लागतात, तुम्ही काही घ्या, अठरा टक्के जीएसटी कट होते. जे जीएसटी भरतात त्यांना रिफंड मिळतंय, पण गोर गरीब काही तुम्ही ब्रेड घेतला जीएसटी ला अठरा टक्के जीएसटी लागते, काही शर्ट घेतला जीएसटी लागते. हे पैसे तुमचंच आहे. सरकारनं काय केलंय, नवऱ्याच्या खिशातनं पैसे काढले आणि तुमच्या हातात दिले, बरोबर आहे ना? नवऱ्याच्या खिशातनं पैसे काढल्यात आणि तुमच्या हातामध्ये पैसे दिलेले आहेत. त्यामुळे समजू नका हे सरकारचं पैसे आहे, हे तुमचंच पैसे आहे. एवढं महागाई झालंय, सोनं तर शक्यच नाही घेणं आता. गोर गरीब एक अंगठी करत होतं ते बी आबा एक तोळ्याचं करत होतं ते बी जाणं अवघड झाले आता. म्हणजे पंधराशेला बोलू नका, जे महागाई झालेलं आहे, आपला नवरा एवढं कष्ट करतोय, एवढं परिश्रम घेतोय, एवढं अडचणीत करून आल्या तुम्हाला वाटते पैसे पाहिजे आम्हाला पगाराला बाजाराला. पण पंधराशे रुपये आल्यानंतर वाटते की सरकार आपल्याला द्यायलंय आणि आपण जर मतदान नाही केलं तर आपलं पंधराशे रुपये कट होणार. त्यांचं हिंमत नाही कट करायला, की कडून कट करू शकत नाही. तुम्ही आता विधानसभेमध्ये त्यांना बसवलाय, सत्ता दिलाय, तुमच्या जीवावरती सत्तेत बसलेलं आहे. हे पैसे तुमचं जाई तुम्ही समजून घेतलं पाहिजे. हे काय त्यांनी खिशात नाही घालत नाही. त्यामुळं आमची इच्छा आहे तुम्हाला जास्त पैसे मिळायला पाहिजे, पण हे पैसे तुमचंच आहे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं एवढं कामं करून सुद्धा विधानसभेला पराजयाला सामोरं जायला लागलं. पण हे वचपा काढण्याची वेळ हे जिल्हा परिषद माध्यमातून आपल्याला आहे. त्यामुळं हात, मशाल आणि शिट्टी या तिन्ही उमेदवाराला आपण आपण सर्वजण आशीर्वाद द्यावा.
आणि त्यांना नऊ तारखेला गुलाल लावण्याचं काम आपण आळतेकरांना सर्वांनी करावा एवढंच या निमित्तानं मी आशा व्यक्त करतो. बंटी साहेब हे आमचे नेते आहेत.